वारकऱ्याच्या नशिबात नाही. आणि वारकऱ्याचं मनावर धरलं की नाही महाराज, वारकऱ्यानं जर मनावर धरलं तर आमच्या एका महाराजांना चंद्रभागेच्या वाळूत हात घातल्यावर आतमध्ये परीसच पाहायला गेलं. जर पळाले चंद्रभागेत गेला फार ज्याचा उष्ण आला होता की नाही ते ठणन शंख करीतच घरला आला. महाराज मजा मला द्या. असा जो कार्यक्रम आहे स्वामी प्रगट दिनाच्या निमित्ताने, आणि त्याच निमित्ताने आजचा प्रसंगातला हा अभंग आहे. आणि अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबारायांनी साधूचं महत्व पटवून दिलंय. साधूच्या बाबतीत विशेष करून सांगतात, साधू काय करतात, साधू कुठे येतात, साधू काय देतात. साधूचं महत्व जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगाच्या माध्यमातून पटवून दिलंय. जगद्गुरु तुकोबाराय त्यांचं अवतार कार्यच याच्यासाठी आहे. त्यांच्यासाठी एका महाराजांनी एक ओवी खर्च केली. जग उधरावया निमित्त देव भक्तासी जन्मा घालीत. कमी जास्त ऊच नीच घरी जन्म देत जगासी तारीत याची योगे. साधू अवताराला जे येतात फक्त समाजाचं काहीतरी देणं लागते या उद्देशाने साधू अवताराला येत असतात. साधूचं कार्यच ते आहे. आणि साधूच्या संगतीमध्ये गेल्याच्या नंतर त्याचा परिणाम काय होईल असं जर विचारायचं असेल तर त्याची महती आगळी वेगळी आहे. आपण जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगाचं एका एका पदाचं चिंतन आपल्या संकल्पित वेळेमध्ये करू. तत्पूर्वी भजन विठ्ठल विठ्ठल. आणि आज स्वामीच्या प्रगट दिनाचं औचित्य साधून या धर्ममंडपामध्ये उपस्थित सर्व आचार्य प्राचार्य तत्ववेत्ते वारकरी संप्रदायाशी निगडीत असलेली सर्व स्नेही मंडळी, विनेकरी पारेकरी, मृदंगवादक, गायनाचार्य, गुणीजन मंडळी, आपण सर्वजण आहे की नाही महाराज, आपण सर्वजण पत्रकार बंधू, सर्वांचा या कार्यक्रमामध्ये सर्वांना या कार्यक्रमामध्ये समाविष्ट ज्यांनी करून घेतलंय ते आमचे परमप्रिय हरिभक्ती परायण आदरणीय सर्वांचे स्नेही महाराज, पुत्रवत ज्याच्यावर प्रेम करायचं ज्यांच्या रक्तामध्येच आहे महाराज. कोणी या, कोणी या, कसाही या, कोणी या, लक्ष द्या, बोलत असताना काय बोलतो याचा जबाबदार मी असेल, ऐकताना काय ऐकता याचे जबाबदार तुम्ही असता. कोणी या, कसाही या, लक्षात आलं ना? कोणी या, कसाही या, कसाही या, कोणी या, सबके लिए खुला है मंदिर ये हमारा. कोणासाठी खुला आहे महाराज? काय? स्वामींचं मंदिर आणि स्वामीचं दर्शन सर्वांवर पुत्रवत प्रेम करतात असे परमस्नेही आमचे साबळे महाराज, त्यांच्यासाठी टाळी वाजून स्वागत.
हे एवढा माहोल जे घडून आणला महाराज, स्वामीच्या प्रगट दिनाचं औचित्य साधून त्यांनी घडून आणला. आणि त्या अनुषंगाने जमलेले आमचे विनेकरी महाराज नेहमी माझ्या कार्यक्रमाला असतात, आमच्या वाजेगावलाही कार्यक्रमामध्ये येत होते महाराज, है ना. त्यांच्याही चरणी नतमस्तक होतोय. आमचे हरिभक्त परायण आमचे बेलसलकर महाराज त्यांची उपस्थिती या ठिकाणी आहे, त्यांनाही वंदन करतो. आमचे गायनाचार्य, गायनामध्ये ज्यांनी काय म्हणतात महाराज टाळ नाही मी काय करू, मी म्हणतो हे तुमची टाळा टाळी होय, आहे की नाही. त्यांची उपस्थिती आहे. आमचे संतोष महाराज ऑपरेटिंग चांगली करतात, त्यांनी सुद्धा त्यांच्याकडे साऊंड सिस्टीम आहे आणि दोन्ही कामं करतात, तिकडे करतात इकडे करतात, त्यांची उपस्थिती आहे. आदरणीय हरिभक्ती परायण वैभव महाराज त्यांची उपस्थिती आहे. आणि माझ्यासोबत आलेले हे सर्व बालकलाकार मंडळी त्यांची उपस्थिती आहे. ते म्हणतील आमचंच नाव का घेतलं नाही, आहे की नाही. आणि आपल्या गावचं वैभव आमचे मामाश्री आदरणीय हरिभक्ती परायण चेअरमन साहेब दिगंबरराव पाटील आमचे मामाश्री त्यांची उपस्थिती आहे. महाराज आमच्या वारकरी परिवाराचं भूषण आणि वारकरी परिवाराचं जे वैभव आहे महाराज, ज्यांनी वारकरी संप्रदायाला नेहमी प्रोत्साहन देत असतात, आमचे परमस्नेही आदरणीय हरिभक्ती परायण बाळू पाटील धुमाळ शेमणीकर यांची उपस्थिती दर कार्यक्रमाला असते महाराज. आणि त्यांचे स्नेही मित्र महाराज, मित्र असावे तर असे आहे की नाही, हे ना महाराज, एकमेकाला साथ सोडायचीच नाही. आमचे पांचाळ महाराज त्यांची सराफी दुकान आपल्या इथे आहे महाराज. सोन्याचे भाव कमी झालेत काय? हा हा हो द्याचे होईल ते होईल. मेरे भाई और बहनों, मेरे देशवासियों, काय आवाजात ताकद आहे, आपल्याला तिकडे जायचं नाही. विठ्ठल विठ्ठल त्यांचाच महाप्रसाद आहे. आणि योगा योग आहे, कुठल्याही गोष्टीला योग हा यावा लागतो. त्यांच्या गावामध्ये मी बऱ्याचदा कार्यक्रमाला गेलो होतो महाराज, है ना, गेलो होतो. आणि आमच्यावर जीवापाड प्रेम करणारे त्यांचे छोटे बंधू मधुकर बुरपुल्ले महाराज, त्यांच्या हाताखाली एवढी मुलं आमच्या इथं तयार झाली. साहेब उगं व्यासपीठावरून खोटं बोलायचं नाही, त्यांच्या हाताखालची मुलं 4 नोकरीवर, आज 4 मुलं नोकरीवर कार्यरत आहेत. लाख 1.5 लाख रुपये पेमेंट आहे. दुसऱ्याचं काय सांगू, माझाच मुलगा त्यांच्या हातावर तयार झाला, आज इंजिनियर आहे. आता कोणाचं नाव घ्यायचं रुकलंय काय, चुकलंय काय? जन्मायचं तर नाहीच आणि ज्याला मरायचं सुद्धा नाही, त्यांचा प्रगट दिन होतो. प्रगट दिन उगं कोणालाही प्रगट म्हणायचं नाही महाराज. साधू त्यांना तुम्हाला ऐकू देणं वाटलंय. नातू आहे की? हा, नातू. ना तू, नातू मोठं गमतीला बाळू पाटील. ना तू ना आता काय की माणसाकडे घेऊन असं करीत तुम्ही संगत करून बघा. कोणाची? कोणाची नाही. वाम मार्गाने जाणाऱ्या लोकांची संगत कधीही करू नका. चांगल्या मार्गावर मार्गक्रमण करतात. मला तुम्ही बघल्याबरोबरच आवडले हो, खरंच सांगालो. मी असा विचार केलो, महाराज मला इतकं आवडतात तर घरी ताईला किती आवडत असतील. गोड स्वभाव आहे. चला महाराज, म्हणून संगत अतिशय महत्वाची आहे. संगत कोणाची करावी? संगतीवर सगळं काही अवलंबून आहे. महाराज, एक वेळेस संगती चांगल्या माणसानं वाईट माणसाची संगती केल्याच्या नंतर त्याचा परिणाम काय होते ऐका.
केले कर्म झाले तेची भोग आले, उपजले मेले ऐसे.
वा, मला सांगायचे संगती, संगती चांगल्याचे केल्याच्या नंतर काय होते आणि वाईटाची संगती केल्याच्या नंतर काय होते. संगती बघून करावं महाराज. राजहंस नावाचा पक्षी मोत्याच्या चाऱ्याशिवाय दुसरं काही खात नाही, है ना महाराज? दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करते. ज्यांच्याकडे एवढा पॉवर आहे, पण संगती चुकली. संगती कावळ्याची संगती केली. ऐका, संगतीचा परिणाम. संगती केली कावळ्याची, आणि कावळ्याची संगती केल्याच्या नंतर महाराज त्याचा परिणाम काय झाला? त्याच एका झाडाखाली आणि ते राजाला बसल्या बसल्या पडले की जाग्यावर डोळा लागला. आणि जाग्यावर डोळा लागल्याच्या नंतर राजाच्या तोंडावरती उन्हाचे किरण पडले. ऐका, त्या वृक्षाच्या फटीतून किरण कशावर पडले? राजाच्या तोंडावर पडले. राजहंसाने विचार केला, हे आमच्या नगरीचा राजा आहे, आणि राजाची झोप मोडू नव, ऊन लागल्यावर माणूस उठते, म्हणून त्या राजहंसानं आपले पंख पसरले आणि त्या राजाच्या तोंडावरती काय केलं? काय केलं? सावली केली. राजाला गाढ झोप लागली. राजाला झोप लागली. राजा झोपीमध्ये आहे. आता राजा उठणार एवढ्याच वेळामध्ये सावली कोणा केली? राजहंसानं. संगत कोणाची होती? बोलणं कोणासोबत होतं? कावळ्यासोबत. त्यानं महाराज राजा आता उठणार एवढ्याच वेळात ते कावळा, राजा उठणार एवढ्याच वेळात कावळा उठला आणि कावळा उठून जात असताना त्यानं त्याचा कार्यक्रम केला आणि राजाला गंधाचा टिकलाच मारला. कळलं की काय केलं? कळलं की महाराज राजानं बघितलं, किती मूर्ख आहे, मी राजा आहे, ते निघून गेलं, मी राजा आहे, किती मूर्ख आहे हा, म्हणून बाण काढला आणि काढलेला ज्याची मी संगती केली होती ना त्यानं हा कार्यक्रम करून निघून गेला, पण त्याचा परिणाम मला भोगावा लागला.
कुसंगे नाडीला साधू जैसा. कुसंगे नाडीला. कुसंगे नाडीला.
साधू जैसा.